नमस्कार. राष्ट्रपतीला आपण कशा प्रकारे निवडतो तुम्हाला माहित आहे का?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
आणि तुम्हाला हे सुद्धा माहित आहे का?
राष्ट्रपतीला तुम्ही थेट मत देता का?
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
खरं तर आपल्या भारतात राष्ट्रपतीची निवडणूक पद्धत खूप वेगळी आहे. ते कशा प्रकारे आहे, चला बघूया. भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल फिफ्टी फोर सांगतो, राष्ट्रपतीची निवड इलेक्टोरल कॉलेज करतो.
जब भी इलेक्टोरल रोल बनता है, रेगुलर मीटिंग्स होती हैं, फॉर्म सिक्स के बिना हो नहीं सकता. बी एल ए हर पार्टी को अपॉइंट करने का अधिकार है. जो भी क्लेम्स एंड ऑब्जेक्शंस आते हैं.
म्हणजेच ह्यात लोकसभा, राज्यसभेचे निवडून आलेले सदस्य ह्याच्यामध्ये सामील होतात आणि राज्य विधानसभांचे आमदार एकत्र मतदान करतात आणि हे निवडणुका सिंगल ट्रान्सफरेबल वोटिंग पद्धतीने केली जाते, ज्यामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांमध्ये संतुलन राखलं जातं. म्हणूनच राष्ट्रपतीची निवड फक्त दिल्लीच करत नसते, तर संपूर्ण भारत देश निवडून देत असते. हे सगळ्यांना माहीत असणे खूप गरजेचे आहे. थोडक्यात सांगायचे झाल्यास आर्टिकल फिफ्टी फोर म्हणजे राष्ट्रपती निवडणुकीचं रहस्य आहे. धन्यवाद.